अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम गंग गणपते नम. आपल्या घरात आता गणपतीचं आगमन तर झालंच आहे. बाप्पा सर्वांच्या घरी विराजमान झाले आहेत. सर्वांच्या घरी बाप्पाचं मोठ्या स्वागतानं आपण त्यांचं स्वागत पण केलं आहे. तर काही ठिकाणी बाप्पाचं आगमन हे 1.5 दिवसाचं, 2.5 दिवसाचं, 5, 7, 9, 10 किंवा अनंत चतुर्थी दिवशीपर्यंत बाप्पाचं हे विसर्जन होत असतं. तर तुमच्या घरी किती दिवसाचे बाप्पा बसलेत किंवा काही जणांच्या घरी बाप्पा हे बसले नाहीत, तर त्यांनी काय करायचं? तर आज मी तुम्हाला तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते विघ्नहर्ता म्हणजे गणपती बाप्पा तुमचे विघ्न नक्कीच दूर करतील, त्यासाठी एक उपाय सांगणार आहे. घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर राहावं, नांदावं, त्यासाठी तुमच्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील त्या पूर्ण करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तो उपाय तुम्ही नक्कीच करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. गणपतीला प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला दररोज हे 11 वेळा वाचायचं आहे. तुम्ही तुमच्या गणपती बाप्पासमोर एक तुपाचा दिवा लावा. गणपतीला 11 वेळा अगरबत्ती ओवाळा, म्हणजे अगरबत्ती ओवाळा, तुपाचा दिवा लावा. बाप्पाला गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला जमलं तर तुम्ही हा उपाय एक दिवस करायचा आहे किंवा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही 11 दिवस रोज एक एक वेळा हे पठण करायचे. तर तुम्हाला आता सांगते काय करायचे. पहिल्यांदा काय करायचं, स्वामी महाराजांचे स्तवन आणि माळ करायची. तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर स्वामी महाराजाचं स्तवन आणि माळ करा. जर तुम्ही स्वामी सेवेकरी नसाल तर तुम्ही ओम गंग गणपते नमः हा 108 वेळा मंत्र म्हणून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काय पठण करायचे, तर आपल्याला 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. तर 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष हे गणपतीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला वाचायचे. आपल्या काही जी इच्छा मनोकामना असतील ते गणपती बाप्पा दुःखहर्ता सुखहर्ता असं तुम्ही म्हणता ना, म्हणजे ते विघ्न हरतायत, तुमचे सर्व विघ्न गणपती बाप्पा दूर करतील. म्हणून तुम्हाला हे 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही 11 दिवस एक वेळा वाचा किंवा तुम्हाला एका दिवसात 11 वेळा तुम्ही हे वाचलं तरी जमेल किंवा रोज तुम्ही 11 वेळा वाचलं तरी जमेल. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार, सोयीनुसार, तुम्ही कामालाही जात असाल तर त्याच्यानुसार तुम्ही हे करू शकता. तुमच्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, अन्नधान्य, शांतता, आरोग्य या सर्व गोष्टी पाहिजे असेल तर तुम्हाला हे अथर्वशीर्ष वाचायलाच हवे. कारण कुणालाही या जगात आर्थिक प्रॉब्लेम तर असतोच. आर्थिक नंतर धनधान्य म्हणजेच आरोग्याच्या गोष्टी सर्वांच्या घरात तर नसतात, त्यामुळे तुम्हाला ह्याची कमतरता जर दूर करायची असेल तर 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष नक्कीच वाचा. तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष वाचायचे आणि नंतर फलश्रुती करायची. 11 वेळा फलश्रुती करायची नाही, आधी 10 वेळा गणपती अथर्वशीर्ष वाचा, मग 11 वेळा फलश्रुती करा. नित्यसेवेत तुम्हाला हे नक्कीच भेटून जाईल. तर हे तुम्ही नक्कीच वाचा. तुमच्या ज्या काय सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या काय असतील ते विघ्नहर्ता गणपती बाप्पा नक्कीच दूर करतील, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. ओम गंग गणपते नमः.